पण विषय असा आहे की हा जो आरोपी आहे सिद्धे सिरसाट जेव्हा ही मर्डर केस घडली जेव्हा ही दोन वर्षापूर्वीपासून ही केस पेपरामध्ये येते तर दोन वर्षापूर्वी सिद्धे सिरसाट तो उबाटामध्येच होता वैभव नायकांबरोबरच होता उलटा वैभव सांगितलं पाहिजे बॉडी कुठे आहे पोलिसांनी डायरेक्ट वैभव नायकांनाच इंटरॉगेशनमध्ये घेऊन त्यांनाच विचारलं पाहिजे तुम्हाला तुमच्याबरोबर असणारा माणूस तुमच्या आश्रयाखाली असणारा माणूस तुम्हाला त्याचे सगळे धंदे माहिती तुम्हाला ते सगळे व्यापार माहिती तुमच्याबरोबर कितीतरी फोटो आहेत ते आता मी जेव्हा पत्रकार परिषद घेईन तेव्हा ते सगळे खुलासे करीनच पण तुमच्याबरोबर कितीतरी फोटो आहेत कितीतरी कार्यक्रमात आहेत आणि दोन वर्षापूर्वी सिद्धे सिरसाट कुठल्या पक्षात होता मला तर शिवसेनेत येऊन आठ महिने झाले मी तेव्हा बीजेपीत होतो आणि म्हणून आपण आरोप करत असताना लोकांना हस आस, हसायला यायला नको म्हणजे विनोद वाटायला नको असं तरी काहीतरी वैभव नाईक यांनी बोललं पाहिजे पण त्यांच्याकडून तीच अपेक्षा आहे न विचार करता काहीतरी आरोप करत बसणं आणि आजपर्यंत मी तेच केलं तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी ह्याच्यासाठी शुभेच्छा आहे कारण तुम्ही तेच करणार बौद्धिक किंवा तत्वातलं काहीतरी तुम्हाला ते कधी जमणार नाही डोक्याचा विषय येतो तिथे तुमचा विषय संपतो मला तो विषय माहिती पण काही हरकत नाही तुम्ही हे आरोप करत राहा आणि खरं तर हा सगळा विषय एका पैशाच्या वादातून सुरू झाला आणि तिथून तो विषय मग तो क्राईमकडे वळला आणि मग ते काय मर्डर झाली ती बॉडी कुठे आहे वगैरे वगैरे तर सगळा शोध पोलीस घेणारच आहेत किंवा इतपत मला असं वाटतं ते आता आलेत निकालापर्यंत पण विषय कसा आहे की वैभव नायकांना ह्याच्यामध्ये पण राजकारण दिसतं उद्या सिंधुदुर्गामध्ये गाडीखाली कुत्रा जरी गेला तरी ते कुठेतरी राणेंचं काय आहे त्या विषयामध्ये कसं जोडता येईल की अॅक्सिडेंट हे राणेंनीच घडवलं ह्या प्रयत्नात वैभव नाईक नेहमी असतात वैभव नाईक जी तुम्हाला शुभेच्छा आहेत आपण हेच करत राहा आपण आयुष्यभर हेच केलं आता तुम्हाला हेच करायचं आहे कारण का जिल्ह्याची सेवा लोकप्रतिनिधी म्हणून आमदार खासदार म्हणून आम्हीच करणार आहोत तुम्हाला पंचवीस वर्ष आता तरी काही संधी नाही कुठलाही लोकप्रतिनिधी बनण्याचा म्हणून तुम्ही हे नवीन नवीन आरोप शोधत बसा तुमचा टाईमपास आहे मला माहिती आहे दिवसभर तुम्ही ह्याच शोधत असतात की राणे काय करतायत राणे कुठे चुकतायत का किंवा त्यांना काही कुठे धरता येतं का आम्हाला काही फरकही पडला नाही तेव्हा नाही पडला तर आता काय पडणार म्हणून जी आपण जे करताय त्याच्यामध्ये फक्त एवढी काळजी घ्या की जिल्ह्याचं आपलं नाव खराब होता कामा नाही